भारताच्या अमृत महोत्सवी प्रजासत्ताक दिनानिमित्त इंडो एथलेटिक सोसायटीतर्फे एकशे पंच्याहत्तर kilometre Nigdi Gateway of India Mumbai ride नियोजित करण्यात आली. सदर राईड मुक्ताई चौक, रावेत या ठिकाणाहून सुरू झाली. दिनांक चोवीस जानेवारी रोजी संध्याकाळी साडेआठ वाजता I T D आरचे प्राचार्य श्री संजय सामने सर, महावितरणचे वरिष्ठ अधिकारी महेंद्र दिवाकर यांच्या हस्ते झेंडा दाखवून राईड सुरुवात करण्यात आली. या या प्रसंगी इंडो एथ एथलेटिक सोसायटीचे पदाधिकारी गणेश भुजबळ, अजित पाटील, गजानन खैरे, गिरीश उमितकर, श्रीकांत चौधरी आदी उपस्थित होते. प्रजासत्ताक दिनानिमित्त आयोजित केलेल्या राईडमध्ये चारशे जणांनी सहभाग नोंदवला. यामध्ये वीस ते पंचवीस महिलांचा देखील सहभाग होता. सदर राईडमध्ये सर्व सायकलस्वारांनी रात्री पुणे ते मुंबई असा प्रवास सायकलवर केला. प्रवास दरम्यान रावेत, तळेगाव, वडगाव, कान्हेफाटा, कामशेत, लोणावळा, पनवेल, मु नवी मुंबई या मार्गे गेटवे ऑफ इंडिया येथे राईड समाप्त झाली. ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्र मीडिया, प्रत्येकक्षण आपल्यासोबत.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की. वंदे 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 वंदे.